राज्यातील सर्वच महिलांसाठी फार आनंदाची बातमी आहे. महिलांना घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे महिलांना स्वतःचं पक्कं घर देखील मिळणार आहे. केंद्रीय ग्रामविकास मंत्री स्वराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. घरकुल योजनेसाठी पूर्वी ज्या अटी व शर्ती होत्या त्यामध्ये बदल करण्यात आला आहे. त्यामुळे कोणत्या नवीन अटी व शर्ती लागू करण्यात आल्या आहेत याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. यापूर्वी ज्या महिला प्रति महिना दहा हजार रुपयाहून अधिक महिना कमवत होत्या त्या महिलांना घरकुल योजनेचा लाभ दिला जात नव्हता. ज्या महिलांच्या नावावरती टू व्हीलर होत्या किंवा ज्या महिलांच्या नावाने टेलिफोन असेल त्या महिलांना देखील घरकुल योजनेचा लाभ दिला जात नव्हता. त्याचबरोबर ज्या महिलांच्या नावाने अडीच एकरपेक्षा जास्त जमीन असेल अशा महिलांना देखील घरकुल योजनेचा लाभ दिला जात नव्हता. यापूर्वी जे अशा प्रकारचे नियम होते त्या सर्वच नियमांमध्ये व त्यांच्या अटी व शर्तींमध्ये पूर्णतः बदल करण्यात आला आहे. पूर्वी जे नियम होते ते सर्वच नियम शासनाकडून काढण्यात आले आहेत, अशी स्पष्ट माहिती केंद्रीय ग्रामविकास मंत्री स्वराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. त्यामुळे राज्यातील सर्वच महिलांना घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार आहे. ज्या महिला प्रति महिना दहा हजार रुपयाहून अधिक रक्कम कमवतील त्यांना देखील घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्याचबरोबर ज्या महिलांच्या नावाने टेलिफोन आणि टू व्हीलर असेल अशा महिलांना देखील घरकुल मिळणार आहे. या नियमांमध्ये केंद्र शासनाकडून बदल करण्यात आला आहे. ज्या महिलांच्या नावाने अडीच एकर जमीन असेल त्या महिलांच्या नावाने देखील घरकुल येणार आहेत. परंतु ज्यांच्या नावाने पाच एकरहून अधिक जमीन असेल अशा महिलांना घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार नाही. लाभार्थी महिलांच्या नावाने किमान पाच एकरपर्यंत जमीन असायला पाहिजे, तरच महिलांना केंद्र शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. अशा प्रकारे घरकुल योजनेसाठीच्या पूर्वीच्या सर्वच नियमांमध्ये बदल करून सर्वच महिलांना घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार असल्याची माहिती केंद्रीय ग्रामविकास मंत्री स्वराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. त्यामुळे राज्यातील सर्वच महिलांना घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे.